जय आत्मा राम आमुचा. मंदारमालाय पुलिताय काय कपालमालांकितशेखराय. कर्पूरनीराञ्जनदीपं समर्पयामि. हरि ओम. यज्ञेन यज्ञमाजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न.
देहनाकं महिमां
वैश्रवणाय महाराजाय नमः. स्वराज्यं वैराग्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय समन्तपर्याति. तदभ्येष श्लोको विगीतो मरुतः परवेष्टारो मरुतस्यावसङ्ग्रहे. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि. ॐ दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि. ॐ सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि. ॐ वातात्मजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि. श्री सद्गुरु सीतारामचंद्र देवताभ्यो नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरम्. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनम्. सहस्राणि क्रियन्ते हरया.
वर्षतु पर्जन्य पृथ्वी सस्यशालिनी। सर्वे सुखिनः सन्तु, सन्तु सर्वे निरामयाः। अपुत्रा पुत्रपौत्राणि सर्वे जनाः सुखिनो भवन्तु। सर्वे जनाः सुखिनो भवन्तु। सर्वे जनाः सुखिनो भवन्तु। शङ्खमध्ये पितं तोयं भ्रामितं रागोपरि अङ्गलर्मनुष्याणां
ब्रह्महत्या
हर नर्मदे हर, गोदावरी हर, गंगे।
श्रीराम। ब्रह्मोवाचो वन्दे देवं विष्णुसेन स्थितिहेतु विभाव्यम्।
हेयं परमेकं सत्तामात्रं सर्वदृश्यं दृशिरूपम्।
प्राणापानो कृत्वा हित्वा सर्वं संशयबन्धं विषयोगात्।
पश्यत्येनं यस्य मोहाय रत्नं वन्दे रामं रत्नकिरीटं रविभानुम्।
मायातीतं माधवमाद्यं जगदादिं मानातीतं मोहविनाशं मुनिवन्द्यम्।
योगित्येनं योगविराटं परिपूर्णं वन्दे रामं रञ्जितलोकं रमणीयम्।
भावाभावप्रत्ययहीनं भवमुक्ते योगासक्तैकल्पितकामाम्बुजयुग्मम्।
नित्यं शुद्धं पूर्णमनन्तं प्रणवाख्यं वन्दे रामं वीरमहेशासुरनामम्।
माधवरूपोऽखिलधारी।
वन्दे रामं सुन्दरमिन्दीवरणीयम्।
यूट्यूब का?
वन्दे रामं भवमुखवन्दं सुखकन्दम्।
नारायणं आदिगुरुं परेशं चतुर्मुखं तत्सुगुणप्रमेयम्।
श्रीमद्वसिष्ठं परब्रह्मनिष्ठं श्रीरामरूपं रथभक्ततापम्।
श्रीरामदासं भवबन्धनाशं कल्याणनित्यं गुरुबाळकृष्णं।
श्रीरामकृष्णं दत्तप्रज।
श्रीमत्तुकाराम अनन्तशक्तिं सच्चिद्गणं लोकं लग्नकीर्ति।
मत्सद्गुरु राघवरूपमीशं श्रीब्रह्मचैतन्यमगाधबोधम्।
अखण्डनामामृतपानतृप्तं दयाघनं पावितशिष्यवृन्दम्।
श्रीरामभक्तं प्रणमामि नित्यम् अखण्डभक्तानां सागरम्।
जय जय सच्चिदानंद सद्गुरुनाथ
महाराज की जय.
श्रीराम समर्थ. ब्रह्मेन्द्र मुख्यामरदुर्लभं श्रीरामस्य नामं प्रतिपादयन्तम्।
भक्ताय रामाय
मग्नप्रदीपाक्षरवाच्य माया गुणैरलिप्तं कविवाङ्गुपङ्का।
श्री सच्चिदानंद गणप्रशान्तं श्री सद्गुरु
शैलादि सर्वान् विषयान् विहाय कौपीनमात्रेण विवान्तमच्चम्।
विपक्षमित्राय श्रीवेदनीयं श्री सद्गुरु नित्यमहं नमामि।
तपो न जाने नैचास्मि सिद्धो न राजयोगीति विगर्भभावम्।
विराजवन्तं सकलार्थसिद्धं श्री सद्गुरु नित्यमहं नमामि।
सद्गुरुं ज्ञानदं वन्दे रामभक्तिप्रियं सदा।
रामानन्दपूर्णकामं पूर्णब्रह्म सनातनम्।
श्रीप्रह्लादं ब्रह्मनिष्ठं गुरुभक्तिपरायणम्।
विश्वोत्तारे कृष्णाङ्गं वन्दे ब्रह्मसंविदे।
जय जय सच्चिदानंद
सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य प्रल्हाद महाराज की जय.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.
स्वानंद रूपी हेमागणे कृपा सदया स्वरूपी. समान देह हंता जाणोनिया शरणगा तुझला समर्था.
जोडोनी पाणी शरणागत सद्गुरुला.
दंडी हंगुनी दरीत सुखासी पावे, हे अंतरीत गमले मदला स्वभावे.
हेची पात्र सदा करितारणाला, जोडोनी पाणी शरणागत सद्गुरुला.
सारोनी देह ममता स्मरणात हेची अखंड दृढता हृदय असावे. गर्वासी फार चढलो प्रभु जाणीवेने, हे सर्वांतरीचे मम स्वामी जाणे.
घोर माझा न कळे मजला, जोडो शरणागत सद्गुरुला.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना.
हरी भक्त तो शक्त कामासी मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी.
तुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्यांचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे.
कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा.
जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला.
जयाचा मुखी सर्वथा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती.
गुरुपाद पद्मयुगी जो भृंग झाला, मंत्रास देवी दयास कृतार्थ केला.
ब्रह्म गुरुने त्या गौरवीला, भावे प्रणाम आनंद सागर
जरी तरी वनी धेनू आठवी वत्स नित्य जनिन करीत कामे बालका चित्त.
तदुपरी गुरु माये लेकुरा ठेवी प्रेम, श्री सद्गुरु रामानंद तुम्हा प्रणाम.
आहे तू जननी मजी न कळे अज्ञान मी करू. घाली घे मज प्रेम पाखर सदा गुढी नको गे धरू.
प्रेमे बालक मुक्त कंठ करुणी नाही तुझे बंधन. गुरुराजया नित पुन्हा आहे असो वंदन.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जानकी जीवन स्मरण जय जय राम. महारुद्र हनुमान की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री समर्थ रामानंद प्रल्हाद महाराज की जय. जय वीर समर्थ सद्गुरु अनंत सागर महाराज की जय.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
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 राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
श्रीराम समर्थ.
आजचे प्रवचन राम ठेवी त्यात समाधान राखावे. प्रपंच राहून समाधान हेच मोठे ज्ञानाचे ज्ञान. भगवंताचे हात जेथे समाधान सुख राहते तेथे. राम ठेवी त्यात समाधान राखावे हाच सुखी होण्याचा मार्ग जाण. रामापायी अनन्य झाला समाधान चालत येईल घराला. ज्याचे अंतःकरणात समाधान तेथे भगवंताच्या प्रेमाची उत्पत्ती जाण. आपले असमाधान होण्याचे कारण रामाहून दुसऱ्याचे झालो आपण. उपाधिरहित रामास पहावे, मध्यंतरी चित्त कोठे न गुंतवावे. चित्त गुंतता मध्यस्थळी परमात्म्याची प्राप्ती दुरावली. भगवंताचे स्मरण तसेच भगवंताचे आगमन पुण्याशिवाय घडत नाही जाण. श्रीराम सर्वव्यापी दैन्यपणा न येईल जगात.
धर्माचे ठेवता परमात्म्याचे स्मरण, राम आपल्या दासावरी नित्य कृपा करी. राम परमात्मा कृपा करतो, सर्व चुकीची क्षमा करतो. पुन्हा वाईट न वागावे याबद्दल जबाबदारीने वर्तावे. अंती घेता माझे स्मरण, मी उद्धरीन त्यास आपण. हे खुद्द भगवंताचे वचन, तेथे नसावे शंकेचे कारण. रघुनाथा वाचून सुखी झाला, असा नाही कोणी पाहिला ऐकिला. मीपणाचा अभिमान तोच एक भगवंताचा जाण. त्याची भेट झाली, खालच्यांचे नाही महत्व तेथे. तैसे जगन्नियंत्या प्रभुस करावे आपले. आजवर रामाने सांभाळ केला, तो आजही नाही निजलेला. पण त्याची जागृती असे आमचे हाती. काळावर ज्याची सत्ता, त्याचे चरणी ठेवावा माथा. मग धोका नाही ही मानावी सत्यता. राम ज्याच्या हृदयी करी वास, तेथे रिद्धी सिद्धी पडल्या ओस. निस्वार्थापाशी भगवंत हा जाणावा सिद्धांत. राम करता हा ठेवावा भाव, कमीपणाला नाही ठाव. कर्तव्य करावे निस्वार्थी बुद्धीने, राम खुश होईल त्याने. ज्याला नाही दुसरा उपाय, तेथे मागावे भगवंताचे सहाय्य. परमात्मा ज्याचा सहाय्य करी, त्यास धोका नाही तिळभरी. देह आहे परतंत्र, मन राखावे भगवंताशी स्वतंत्र. विषय विरहित मारावी हाक, तुमचे समोर माझा दाशरथी राम. रामाने करावे सर्वांचे कल्याण, दुष्टास सुबुद्धी देऊन जाण. दीनदयाळू परमात्मा राम खास, न ठाव द्यावा विकल्पास. त्याच्याशी वागावे सत्य, कृपा करील भगवंत. अखंड करा नामस्मरण, जेणे कृपा करील रघुनंदन. भगवंताने काय दिले ते पहावे, त्यात समाधान मानावे. जय श्रीराम, जय राम, जय जय राम.
स्मरण जय जय राम. श्रीराम समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.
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 जय
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम.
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 श्री राम जय
जय राम जय जय राम.
श्री राम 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 जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय राम जय राम जय जय राम. श्री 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 राम जय राम जय जय राम.
श्रीराम समर्थ. आज आपला पदयात्रेचा दुसरा दिवस आहे.